uddhavthackeray यांच्या वाढदिवसानिमित्त येळी येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येळी, तालुका औसा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. हा उपक्रम समाजासाठी आदर्श ठरावा असा प्रतिसाद ग्रामस्थांकडून मिळाला. या कार्यक्रमाचे आयोजन संतोष जनार्दन भोसले बापू, संचालक, संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखाना, बेलकुंड व संचालक, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, सारोळा यांच्या वतीने करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांना थोर महापुरुषांची चरित्रे, मराठी, इंग्रजी व हिंदी व्याकरणाची पुस्तके, बुद्धिमत्ता व गणिती आकृती व सूत्रे तसेच सामान्य ज्ञानाची पुस्तके वाटण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये हर्षोल्हासाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून येळी सरपंच विक्रम क्रांबळे, शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष प्रदीप नाना डांगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केशवजी डांगे तसेच राजाराम धुमाळ, लालू शेख, लहू कांबळे, उद्धव धुमाळ, बळीराम पाटील, शरद किरवले, विकास साठे, भीमा येरवडे, ज्ञानेश्वर किरवले, लिंबराज किरवले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंडाळे सर यांनी केले, तर चिलबिले सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक दृष्टिकोनातून मोठा आधार मिळाला असून गावकऱ्यांनी आयोजकांचे विशेष अभिनंदन केले.